नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज साहित्याचे सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांच्यावर लिहिलेली माझी स्वरचित रचना मी आपल्यासमोर सादर करते. रचनेचे शीर्षक आहे साहित्याचे सम्राट. दीड दिवस शिकून शाळा, दीड दिवस शिकून शाळा, हिमशिखर गाठल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल. थाप पड तडपावर, थाप पड तडपावर, न उसळायाचा जनसागर, रम्य टाळ्याचा गजर, केली लोककला सादर. देशासाठी ह्या शाहिराच, देशासाठी ह्या शाहिराच रक्त लय आटल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल. त्यांची कथान कादंबरी, त्यांची कथान कादंबरी, घर करीते अंतरी, लावणी जोमात ठेका धरी, न पोवाडा घुमतो कडे कपारी, पोवाडा घुमतो कडे कपारी. करण्या श्रवण तयाला, करण्या श्रवण तयाला, नभ गगनी दाटल, नभ गगनी दाटल. अण्णाभाऊनी, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल. दार लेखणीला लावून, दार लेखणीला लावून, प्रबोधन गावोगावी जाऊन, गाजवली व्यासपीठे, गाजवली व्यासपीठे, लोककला दावून. लोककलेन त्यांच्या, लोककलेन त्यांच्या मना मनाला व्यापल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल. दीड दिवस शिकून शाळा, दीड दिवस शिकून शाळा, हिमशिखर गाठल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल, अण्णाभाऊनी देशाला साहित्य वाटल. धन्यवाद.